नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेला आरपीआय आठवले गटाचा जाहीर निषेध. आरपीआयच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी परभणीत जाहीर सभेला जाऊ नये, अन्यथा पक्षातून हकालपट्टी करणार असल्याचे आरपीआयचे राज्य संघटक DN Dabhade यांचे स्पष्टीकरण. सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. परभणी जिल्हा भाजपच्या वतीने आयोजन करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर समविचारी पक्षांना जाहीर सभेला बोलावण्यात आले आहे. पण एवढ्यात भाजपच्या समविचारी पक्ष असलेल्या आरपीआय आठवले गटात यांना कोणत्या प्रकारचे निमंत्रण नाहीच, पण आयोजनाच्या बैठकीला सुद्धा बोलवण्यात आले नाही. आरपीआयचे राज्य संघटक आठवले गट प्रत्येक निवडणुकीत भाजपासोबत उभा राहिला आहे. आमदार खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, पण सातत्याने अवहेलना आणि विचारात न घेतल्याने राज्याचे संघटक DN Dabhade यांनी उद्या होणाऱ्या जाहीर सभेला जाहीर निषेध केला असून आरपीआयच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी येऊ नये असे जाहीर केले आहे. आणि जर कोणता कार्यकर्ता सभेला दिसला तर त्याला पक्षातून हकालपट्टी करण्यात येईल असेही यावेळी दाभाडे यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश इंगोले, रानूबाई वायवळ, शेषराव नंद, भगवान कांबळे, आप्पा गाडे, सतीश दामोदरे, भाऊराव सावने, कैलास दाभाडे, राहुल शिवभगत यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
29 रोज गुरुवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागरी सत्कार व जाहीर सभा या ठिकाणी BJPने आयोजित केलेली आहे. आरपीआय आठवले गट BJPसोबत 15 वर्षापासून मित्रपक्ष म्हणून सोबत आहे. बऱ्याच अर्थी आठवले गटाने BJPला प्रत्येक निवडणुकीमध्ये सहकार्य केलेलं असताना देखील या ठिकाणी उद्याचा सत्कार आणि सभा होत आहे. या ठिकाणी BJPनं आठवले गटाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता किंवा कुठल्याही प्रकारचं निमंत्रण दिलेलं नसल्यामुळे आठवले गटामार्फत उद्याच्या जाहीर नागरिक सत्कारावर व जाहीर सभेवर आठवले गट सर्वानुमते निषेध नोंदवत आहे.
सभा कुठं होणार?
सभा परभणी इंदिरा गांधी स्टेडियम येथे सभेचं आणि नागरिक सत्काराचं आयोजन करण्यात आहे. तरी आमच्या या सभेवर बहिष्कार आहे असं या ठिकाणी मी राज्य संघटक DN Dabhade म्हणून या ठिकाणी घोषित करतो.
त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यातील जे आठवले गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना देखील याद्वारे असे आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचं कोणत्याही कार्यकर्त्यांना, आठवले गटाच्या सच्च्या कार्यकर्त्यांना उद्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावू नये आणि जर कोणी तशी हजेरी चुकीच्या पद्धतीने लावली तर त्याला पक्षातून निलंबित करण्यात येईल असं या ठिकाणी आवर्जून सांगतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.